लगेच कुणाचा तरी गैरवर्तनामुळे आपण परक्या मुलाबरोबर निघून जातो आणि आपल्या आईचा सुद्धा विचार करत नाही आणि बापाचा सुद्धा विचार करत नाही. आणि त्या जगामध्ये त्यांना मान खाली घालून हिंडावं लागतं. अरे असंच नाही, एका भागामध्ये असा प्रसंग घडला, ज्या वेळेला त्या मुलीनं एका परक्या मुलाबरोबर निघून गेली ना, त्यावेळेला त्या मुलीच्या आईनं आणि बापानं महाराज प्रवास करत असताना ज्या ट्रेनमध्ये ते बसलेले होते ना, त्या ट्रेनमध्ये बसलेले असताना प्रवास करत असताना त्यांचं अंतःकरण इतकं भरून आलं, इतकं भरून आलं की महाराज त्यांना इतका पश्चाताप झाला. त्या पश्चाताप पुढे त्यांना त्यांचं अंतःकरण आवरलं आणि त्या ट्रेनमधून दोघांनी हात धरून उडी टाकून दिली. त्यांनी विचार सुद्धा केला नाही. या जगामध्ये जर आपल्या मुलीनं आपल्याला जर तोंड दाखवायला जागा ठेवली नसेल तर या जगामध्ये जगून तरी उपयोग काय आहे? आणि त्या वेळेला त्या दोघांनाही उडी टाकून दिली. महाराज मला एक सांगायचं आहे की ती आई आपल्यासाठी किती कष्ट करते, तो बाप आपल्यासाठी किती कष्ट करतो, किती धस्ता खातो ना. एक मित्र होता, तो मित्र त्या एका मित्राला सांगतोय त्या बापाची कथा. तो मित्र त्या बापा त्या मित्राला म्हणतो, अरे आई बापाची सांगतो, ऐक ऐक माझ्या दोस्ता, मला घडवण्यासाठी बाप किती खातो खस्ता. तो मित्र त्याच्या मित्राला सांगतो, आई आपला बाप आपल्यासाठी किती खस्ता खातोय, तुला वाटतं ना बाप आपल्यासाठी काही करत नाही? अरे बापाने जितकं काही केलंय तितकं हे जग आपल्यासाठी करू शकत नाही. गाथा बापाची सांगतो, ऐक ऐक माझ्या दोस्ता, मला घडवण्यासाठी बाप किती खातो खस्ता. खेळ खेळत राहिला. तो सांगतोय, अरे त्या बापाचं जे नशीब आहे ना ते सदा त्याच्याशी खेळ खेळत राहिलं, सदा खेळ खेळत राहिलं. सदा नशीब बापाशी खेळ खेळत राहील, बाप मुकाट होऊन घाव झेलत राहिले. तो बाप एवढं सर्व होत असताना ते मुकाट होऊन ते घाव काय करत राहिला? झेलत राहिला महाराज. अजून काय केलं पाहिजे आपल्या बापाने आपल्यासाठी? अहो एवढंच नाही, शिव दोऱ्यान शिवतो उसवल्या नशिबाला, बाप घामान शिवतो. अजे फाटलेलं सदरा आहे ना, त्या फाटलेल्या सदऱ्याला तो बाप शिव शिवदोऱ्याने काय करतोय? शिवून घेतोय. परंतु आपल्यासाठी तोच बाप जगाकडे पुढे जातो, हात पसरवतोय आणि सांगतोय, मला उसने पैसे द्या, माझ्या पोराला कपडे घ्यायचे, माझ्या पोराला पुस्तकं घ्यायची आहेत, माझ्या पोराला उद्या शाळेत पाठवायचं ना हो, द्या ना. असा हात पाय पसरतो ते लोकांपुढे आणि उसने पैसे आणतो आणि आपल्याला नवीन कपडे आणतो, नवीन पुस्तकं आणतो. कशासाठी? फक्त आपल्याला शिक्षण करण्यासाठी. एवढं जर मनामध्ये इच्छा जर प्रकट जर कोणाची होत असेल ना, ती फक्त आपल्या बापाची होईल, जगाच्या होणार नाही. म्हणून बापाची कदर करायला शिका महाराज. अहो एवढंच नाही, बाप दुष्काळ झेलतो उरातल्या दमावर. अनेक दुष्काळ आले, परंतु त्या बापाने आपल्या दमावर ते काय केले? झेलले महाराज. बाप सोन पिकवतो अंगातल्या घाम. शेतामध्ये राब राब राबतो की नाही आपला बाप? अनेक कष्ट करतो. आपण कधी बघायला गेलो का रे की आपण त्या आपला बाप त्या शेतामध्ये काय करतो? त्यावेळेला ते मुलं, कारण त्यांना काळजी असते की आपला बाप, आपला पोरगा शाळेमध्ये गेलाय, चांगला शिकतोय, पुढे शिकून तो मोठा झाला पाहिजे. आणि त्याच्याकरता त्या बापानं त्या शेतामध्ये पिकवून आणि आपल्याला लहानसं मोठं केलंय. आणि म्हणून तो मित्र त्या मित्राला सांगतोय, गाथा बापाची सांगतो, ऐक ऐक माझ्या दोस्ता, मला घडवण्यासाठी बाप किती खातो कस्ता. आणि म्हणून आपण त्या आईबापांची काय केली पाहिजे? सेवा केली पाहिजे. आणि सेवा.